भिषण दुष्काळ आणि पाणी टंचाईचा फटका दूध उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून आटत चाललेल्या विहिरी व कोरड्या पडत असलेल्या नदी, नाल्या, तलाव यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसत आहे. जनावरांना ओला चारा तर सोडाच, परंतु वाळलेला चारा देखील मिळणे मुश्किल झाले असून याचा परिणाम दूध उत्पादनावर झाला आहे. वाळलेला चारा साठवून ठेवला आहे तो देखील अवकाळी पावसामुळे अस्ताव्यस्त होत असून या चाऱ्यामुळे ओला चारा मिळत नसल्याने दुधामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. त्यामुळे जनावरांची खूप मोठ्या प्रमाणात उपासमार होत असून हे जनावरे जे 10 लिटर दूध देतात ते या भीषण दुष्काळामुळे सध्या 7 ते 8 लिटर दुधावर आलेले आहेत. याचा परिणाम दूध उत्पादनावर झाला असून दूध दरामुळे दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला आहे. तसेच कुलतनगिरी हा महाराष्ट्रामध्ये खवा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेलं गाव. धाराशिव जिल्ह्यातील कुलतनगिरी येथील खवा व्यावसायिक देखील खव्याची मागणी घटल्यामुळे आणि त्यामध्ये दरात झालेली घट यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणीत आले असून त्यांना देखील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दर वाढवून देणे मुश्किल झाले आहे. 1 किलो खवा उत्पादनासाठी साधारण 5 लिटर दूध व 30 ते 40 रुपये उत्पादन खर्च येत आहे. म्हणजेच जवळपास 180 ते 90 रुपये किलो खवा याप्रमाणे खर्च येत आहे. तर बाजारात खव्याचा दर सध्या 190 ते 200 रुपये किलो याप्रमाणे आहे. त्यामुळे खवा उत्पादक देखील अडचणीत आला आहे.
सध्या उन्हाची तीव्रता खूप वाढलेली आहे. उष्णतेमुळे शेतकऱ्यांचं दुधाचं उत्पादनही कमी झालेलं आहे, दुधाला भावही कमी आहे आणि जे आता खवा उत्पादन होत आहे त्या खवा उत्पादनाला खव्याला खूप मागणी कमी झालेली आहे, भाव कमी झालेला आहे. सध्या दुधाला सरासरी 30 ते 32 रुपये लिटर याप्रमाणे भाव द्यावा लागतो आणि खवा उत्पादन करावं लागतं. 1 किलो खवा बनवायचा असेल तर सरासरी 5 लिटर दूध लागतं आणि त्याची मजुरी जी आहे खवा उत्पादन करण्याची तर सरासरी 30 रुपयापर्यंत जाते. म्हणजे 180 ते 190 रुपये किलो ते खवा बनवण्यासाठी लागत आहेत आणि मार्केटलाही तेवढाच भाव आहे. 180, 190 ते 200 रुपये किलो मार्केटला खवा विक्री केला जातो आहे. याच खव्याला एक महिन्यापूर्वी लगनसराई चालू होती, यात्रा चालू होत्या, त्यामुळे 240 ते 250 रुपये भाव मिळत होता, परंतु एवढं सगळं असूनसुद्धा खव्याचं उत्पादन करणं आता खूप कठीण झालेलं आहे. खवा उत्पादन करून खवा स्टॉक करून ठेवावा लागतो आहे. खव्याची मागणी कमी झालेली आहे, त्यामुळं सध्या खवा उत्पादक खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. त्याला दूधही साठवून ठेवता येत नाही आणि खवा स्टॉक करायचा म्हणलं तर तेवढं भांडवलही उपलब्ध होत नाही. त्यामुळे खवा उत्पादन करणं हे सध्या खूप अडचणीचं झालेलं आहे.